ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वत्यै नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम. वैराग्याचा विचार करत असताना परवैराग्य, अपरवैराग्य असे त्यांचे विभाग केल्यानंतर पुढे अपरवैराग्यामध्ये यतमान, व्यतिरेक आणि एकेंद्रिय या प्रकारचं जे वैराग्य आहे त्याचा विचार विस्तार आपण करून आलो. आता याच्याहून पुढे जे वशीकार वैराग्य आहे, ज्याचं सूत्र रूपाने निवेदन पातंजल योग सूत्रामध्ये आलं, तिथे वशीकार संज्ञा म्हणजे काय, वशीकार संज्ञा वैराग्य म्हणजे काय किंवा वशीकार वैराग्य म्हणजे काय ते सांगताना म्हटलं, दृष्टानुश्रविक विषय वितृष्णस्य वशीकार संज्ञा वैराग्यम. वितृष्णस्य वैराग्यम वशीकार संज्ञा म्हणजेच दृष्ट आणि अनुश्रविक. दृष्ट म्हणजे जे अनुभवास येत आहेत ते, याचा आपण मागे विचार केलाय, परंतु आता वशीकाराच्या संदर्भाने सापेक्षतेने आपण पाहतोय. दृष्ट म्हणजे जे आपल्याला दिसतात, प्रत्यक्ष जाणता येतात ते म्हणजे या लोकीचे. अनुश्रविक म्हणजे केवळ आणि केवळ पुराणादिक इतिहास किंवा वेदांमधनं मी ज्यांच्याबद्दल ऐकलेलं म्हणजे स्वर्गादिक, मी काही प्रत्यक्ष जाऊन पाहून आलो नाहीये. एखाद्या ठिकाणाची पाहणी करावी, कशी जागा वगैरे आहे ते पाहावं आणि नंतर राहायला जावं, तसंच स्वर्गाच्या बाबतीत करता येत नाही, त्यामुळे ते अनुश्रविक आहेत. अशा अनुश्रविक विषयांच्या बाबतीत ज्याची तृष्णा राहिलेली नाही, जो वितृष्ण झाला आहे, त्याचं जे वैराग्य आहे ते वशीकार संज्ञा वैराग्य म्हणतात. तृष्णा राहिलेली नाही. पण तृष्णा राहिलेली नाही हे कसं आहे, तर त्या ठिकाणी रसहीनता झालेली आहे.
रसवर्ज्यम, त्याच्या ठिकाणी तर रस राहिलेला नाही, उत्सुकता राहिलेली नाही त्याच्या. होतं असं, आता चित्तामध्ये जे रागादिक जे मल आहेत त्या दोषांची निवृत्ती झालेली आहे. पूर्वी अनुराग म्हणजे कुठेतरी आसक्ती, कुठेतरी सुखबुद्धी, सुख अनुशायी राग हा, दुःख अनुशायी द्वेष हा, दोन्ही सुखानुशायी राग हा, दुःखानुशायी द्वेष हा, हे दोन्ही पैलू लक्षात घ्या. द्वेषामुळे राग निर्माण होतो, रागामुळे द्वेष निर्माण होतो. राग म्हणजे क्रोध हा राग मराठीतला राग नव्हे किंवा कायचा राग नव्हे. एखाद्या विषयाच्या एखाद्या वस्तूच्या ठिकाणी असणारी आसक्ती, हवं असं वाटणं, त्याच्यामुळे त्याच्या विरुद्ध आणि विपरीत असणाऱ्या वस्तूच्या ठिकाणी द्वेष निर्माण होतो आणि ज्या वस्तूच्या ठिकाणी द्वेष निर्माण होतो त्याला निवृत्त करणाऱ्या वस्तूच्या ठिकाणी आपल्या अंतःकरणामध्ये राग, आसक्ती निर्माण होत असते. हे जेव्हा मल दूर होतात, जर का संस्कार रूपाने राहिले असतील तर कुठेतरी सुख असेल असं वाटत राहतं, त्यामुळे ते एकेंद्रियापर्यंत जातं. पण वशीकार संज्ञेमध्ये हे रागादी मल दूर गेल्यामुळे त्यांच्या ठिकाणी उपेक्षा बुद्धी, उदासीन बुद्धी निर्माण होते. कशाच्या ठिकाणी? त्या विषयांच्या ठिकाणी. आणि त्यामुळे होतं असं, ते विषय प्राप्त होवोत अथवा न होवोत तो निर्विकार असतो. ते विषय, शब्द मी जरा जपून वापरतोय, ते विषय प्राप्त होवोत अथवा न होवोत तो निर्विकार असतो. त्या विषयांच्या प्राप्तीमध्ये किंवा त्या विषयांच्या अभावामध्ये त्याच्या अंतःकरणाच्या वृत्ती विचलित होत नाहीत, एकाकारच राहतात. हे वशीकारत्व आहे, कारण त्याच्या ठिकाणी ज्या अंतःकरणाच्या वृत्ती आहेत त्या निरुद्ध झालेल्या आहेत, त्या एका परब्रह्माच्या ठिकाणी स्थिर झालेल्या आहेत. असं जे वैराग्य आहे त्याला वशीकार वैराग्य म्हणतात. पण तरी देखील हे जे वैराग्य आहे ना ते अपर प्रकारातच येतं. का अपर प्रकारात येतं? याचं कारण असं आहे, आता आपल्या अंतःकरणाने आता आपल्या अंतःकरणाने त्या विषयांच्या मागे जाणं सोडलेलं आहे, त्या विषयांच्या ठिकाणी असणारी आसक्ती, प्रीती, तो राग हा टाकलेला आहे. संपूर्ण वितृष्णावस्थानत्वम, संपूर्ण वैराग्य निर्माण झालेलं आहे, परंतु ते परिपूर्ण नव्हे.
ह्याचं कारण असं आहे, जोपर्यंत या जगाचं जगद्रूपाने भान होत आहे, या जगाचं जगद्रूपाने भान होत आहे, तोपर्यंत त्या वैराग्याला परिपूर्ण वैराग्य म्हणता येत नाही. त्या वैराग्याला परिपूर्ण वैराग्य म्हणता येत नाही. ही वैराग्याची अवस्था कशी आहे केवळ संक्षेपाने सांगतो. विषयांच्या ठिकाणी उपभोग घेतल्यानंतर वर्चस्के संपरित्यक्ते, पंचदशीमध्ये विचार आला, मलमूत्राचा आपण त्याग करतो. तो मलमूत्राचा त्याग केल्यानंतर त्याच्याकडे आपण चौकस नजरेने कुतूहलाने पाहतो का, अरे कसं आहे, किती घट्ट आहे, किती पातळ आहे, का रंग काय आहे, करतो नाही. त्या ठिकाणी आपली काही बुद्धी नसते. झालं, टाकलं, सोडलं, गेलं, गंगेला मिळालं. त्याच्याबद्दल आपण दुसरा विचारही करत नाही. तसंच विषय आला, अनुभवला गेला, निघून गेला, मागे वळून पाहिलं जात नाही. हे वशीकारत्व आहे. यतमान व्यतिरेकाच्या वेळेला त्या ज्या इंद्रियांच्या वृत्ती आहेत त्या विषयांना पाहिल्यानंतर विषय अनुभवाला येत असताना त्या विषयांच्या अनुभवाकडे प्रवृत्त होत असतात. एकेंद्रियामध्ये त्या विषयाच्या प्राप्तीची इच्छा राहत नाही, पण कदाचित कुठेतरी असेल ते सुख असं ते वाटून राहतं. दिसत असतं त्याच्यामध्ये दुःख आहे, पण एकदा असं ते अंतःकरणात वाटत राहतं. वशीकार संज्ञेमध्ये ते देखील राहत नाही. याचं कारण पुन्हा मागे जसं म्हटलं तसं रागाधिक दोष दूर झालेले आहेत. पण पुन्हा तोच प्रश्न, ह्याला अपरा वैराग्यात का टाकलं, पर का नाही? कारण जगाचं भान आहे म्हणून. विषयांच्या सापेक्षतेने ते वैराग्य वैराग्य झालंय ना, हे साधन वैराग्य विषयांच्या सापेक्षतेनेच राहिलेलं आहे. मग परवैराग्य काय आहे? तत्परम पुरुषख्यातेर गुणवैतृष्ण्यम.
ज्या वेळेला त्या परब्रह्माचं ज्ञान होतं, त्या परब्रह्माचा साक्षात्कार होतो, तो साक्षात्कार झाल्यानंतर त्या विवेक ख्यातीने, पुरुषख्यातेर गुणवैतृष्ण्यम, तो विवेक ख्याती हा योगदर्शनाचा शब्द आहे, त्याचा आत्ता आपल्याला विस्तार करायचा नाहीये त्या संज्ञेचा, परंतु सामान्यत्वाने असं लक्षात घ्या, ते ब्रह्मज्ञान झालं, ब्रह्मसाक्षात्कार झाला आणि जगाच्या मिथ्यात्वाचा ठसा अंतःकरणावर उमटला, तो ठसा दृढ झाला की मग ते विषय विषय म्हणून देखील अनुभवास येत नाहीत. मग त्यांच्या ठिकाणी वैराग्याचं काय घेऊन बसलात? हे परवैराग्य आहे. त्या ठिकाणी जग जग म्हणून अनुभवास येत नाही, केवळ बाधित अनुवृत्तीने त्या पूर्व संस्कारांनी शरीराद्वारे कर्म होत राहतं, कर्म येतात, फळ देतात, याला त्याचं काही अनुभव होत नाही, काही पडत नाही त्याला. माऊलींनी महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिताः भजत्यनन्य मनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम, अठराव्या अध्यायातल्या श्लोकावरती भाष्य करत असताना त्यामध्ये ओव्यांमध्ये फार सुंदर लिहिलंय. म्हणतात, ज्याचे चोखटे मानसी मी होवोनी क्षेत्र संन्यासी, ज्या ते निदेले ते उपासी वैराग्य गा. यांचं मन, यांचं अंतःकरण एवढं चोखट आहे, एवढं शुद्ध आहे की त्यांच्या अंतःकरणामध्ये मी क्षेत्र संन्यासी होऊन निवास करतो. कोण? परमात्मा म्हणतोय. क्षेत्र संन्यास म्हणजे स्थानामध्ये राहणं, ते स्थान सोडून कुठेही जात नाही. भगवंत म्हणतायत त्यांच्या हृदयामध्ये, त्यांच्या अंतःकरणामध्ये ज्यांचं मन असं अत्यंत शुद्ध झालेलं आहे त्यांच्या अंतःकरणात मी राहून जाऊन निवास करतो, मी तिथेच राहतो. आणि जयाते निदेले याते उपासी वैराग्य गा, जे निजले असता वैराग्य ज्यांची उपासना करतं. वैराग्य म्हणतं मी असलं पाहिजे तर हे असं असलं पाहिजे, म्हणजे वैराग्याची एवढी पराकाष्ठा परमावधी झालेली आहे की तेथे काही विषयाचं एकही अक्षर राहिलेलं नाही, म्हणजे व इ श अ य काही राहिलेलं नाही. हे परवैराग्य आहे. आणि या परावैराग्यापर्यंत पोहोचलेला जो मनुष्य आहे तो नित्य समाधीतच असतो. नित्य समाधी अवस्थे म्हणजे का? कारण मनाचं सम्यक आधान त्या परब्रह्माच्या ठिकाणी झालेलं असतं.
मनाचं सम्यक आधान त्या परब्रह्माच्या ठिकाणी झालेलं असतं, त्यामुळे तो मनुष्य नित्य समाधीमध्ये असतो. हे असं परवैराग्य आहे. त्यामुळे अपरवैराग्यामधलं यतमान व्यतिरेक एकेंद्रिय वशीकार, वशीकार संज्ञेपर्यंत आल्यानंतर बाकी काही करावं लागत नाही. केवळ आपल्या उपासना, आपली साधना तशीच चालू ठेवावी लागते आणि विवेक पुन्हा पुन्हा तो जागृत ठेवावा लागतो. मग त्याचंच पुढे फलित म्हणून ज्या वेळेला अंतःकरणातील आवरणाधिक दोष जातात, आवरणाधिक दोष जाण्यासाठी तिथे साक्षात्कार व्हावा लागतो. मग त्याच्या पूर्वी प्रमाणा प्रमाणा संभावनाधिक जे दोष आहेत, प्रमाण संभावना असेल, प्रमेय संभावना असेल, विपरीत भावना असेल, ते सगळे दोष निवृत्त झाल्यानंतर ते मनन निधिध्यासनाने निवृत्त होत असतात. मनन निधिध्यासनाचाच परिणाम वैराग्याची वृद्धी याच्यामध्ये असतं आणि वैराग्याच्या वृद्धीमुळे मनन निधिध्यासन उत्कृष्ट प्रकारे होत असतं. आणि अशी ज्या वेळेला साधना वृद्धिंगत होते त्यावेळेला साक्षात्कारानंतर त्या परब्रह्माच्या ठिकाणी मन एक झालं, आता ते जगाला जग म्हणून पाहत नाही. त्यावेळेला निर्माण झालेलं वैराग्य हे परमवैराग्य, सर्वश्रेष्ठ वैराग्य असतं आणि त्याला साध्य वैराग्य म्हणतात. याच्या पलीकडे काही उरत नाही. तर असा हा वैराग्याचा विचार आहे साधन चतुष्टय संपत्तीमधील दुसरं विवेक वैराग्य. याच्यानंतर पुढे काय आलं? शमादी षटक संपत्ती, ती काय आहे त्याचा विचार करायचा आहे, पण तो पुढील भागामध्ये पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.